छान राईड आहे ना स्वप्रीत? राईड मस्त आहे ना ही? चला आता उतरायचं. हा झाली ना राईड? झालं, बस झालं. आता दुसरी राईड जाऊयात आपण, दुसऱ्या राईडवर जाऊयात. हो हो, दुसरी राईड जाऊया ना. हो ऐक ना, हे बघ ना, याच्यामध्ये पण बस ना, किती छान आहे डोरेमॉन. बघ, बसतो का? हां बस. वाव डोरेमॉन, वाव, बस बसायचं मम्मा. आणि ते फक्त तुला आता गोल फिरवणार. वाव मस्तच. बरं बरं, तू नको करू कशिश काय, त्याला रडतोय तो. हा ठीक आहे ना, काय होतंय?
वाव किती छान ब्लू ब्लू. वाव.
अच्छा ह्याला घेऊन बसलाय का? वाव वाव, किती मस्त, किती मस्त आहे ना लवी. इतका सुंदर आहे हे अप्पू घरमध्ये, लहान मुलांना खेळण्यासाठी खूप मस्त आहे, छान आहे. 500 रुपयामध्ये ना लहान मुलांसाठी सगळे खेळ आहेत इथे. लहान मुलांचे जे पण खेळ आहेत, आपण जर का पॅकेज घेतोय कॉम्बो तर त्याच्यामध्ये लहान मुलांचे आहेत, तर घेऊ शकता. छान खेळ आहेत, लहान मुलं खेळू शकतात. कुश कुश कुश, पळू नको सोनू, पडायचंय का मम्मा तुला? अरे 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 अरे, पडतं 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 पडतं, लवकर पळा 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 पळा.
झालं ना एक तिकीटचं खुशीचं, जाऊ मग परत परत तिकीट काढून घ्यावं लागेल.
बैठे रहो. ओप्पो उधर बैठा, उसको उधर जाओ.
कुश, चल घेऊ, चल. हा चल, आणू आपण बलून, चल. मग काय पाहिजे? चल. लवी, लवी, इकडे बघ. भांडण करून घेऊ नका, व्यवस्थित खेळ. प्रिन्स, तू इकडे इकडे हो ना.
कोणी उभं राहायचं?
उभं राहायचं नाही.
उभं नीट बस.
कश कुशला पकड, कुशला पकड मागे.
खुशी मी दादा.
ए, त्याला पकड लावला, तो घाबरतोय.
आता मोठं आलं रे.
त्याला पकड. अरे, रडायचं नाही.
आम्ही बसलो तर.
नाही, रडायचं नाही. झालं. हा, मस्त वाटलं ना? रडायचं नाही.
मस्त वाटलं बिचारा.
काय डान्स चाललाय तुझा? कशासाठी डान्स चाललाय? असंच. अरे, असं नाही करायचं स्वप्नीत. हो तिकडे मागे. आता चल, दुसऱ्या राईडमध्ये जायचंय आपल्याला. दुसऱ्या राईडला जाऊया. ए कुश, इकडे ये, तिकडे नाही. कशी त्याला घे ग. अरे, तिकडे नाही जायचं कुश. लव दे कुशला पण पाणी दे थोडस. चल, दे ना, त्याला पण तहान लागली रे. दे
अरे दे ग पाणी मला लय भूक.
दे ना. बघ, कुशला पण रे दे, तहान लागली आहे. काय चालू आहे तुझं आता कुश? हा कुश,
हा बघ.
ए कुश, अरे मग ये ना तू. चल चल लवकर चल ये. लव, ते काका ओरडतायत बरं का, तू पळापळी करू नको.
तिथं आपण बघत थांबून राहिलो. भूत बंगला बघ इथे आहे. चल तिकडे.
आणि हा घेऊ आपण पाणी. संपलं ना? सगळं पिऊन टाकलं ना तू पाणी? हे बघ, ये आपण आणू पाणी. चल कुश.
असं उडवायचं त्याच्यात.
काय करायचं बघू, काय घेतलेस तू हे?
हे बंदूक.
आता घरी गेल्यावर खेळा, घरी गेल्यावर खेळ.
अरे हे काढायचं मग जीवाला चिपकायचं आणि परत लेब
लव, आत्ता नाही काढायचं, घरी गेल्यावर, घरी गेल्यावर काढ.
आता नाही, घरी गेल्यावर काढू नको तुम्ही, काढू तुम्ही.
काय चाललंय? रडायचं नाही हा? रडणार नाहीस ना? दादा, दादा कुठे गेला? ते बघ दादा, तू रडतोय. हे बघ दादा, खुश. हे बघ दादा, हे बघ दादा कुठे रे? दादा, हे बघ इथे दादा. दादा घाबरलाय. दादा कोणत्या राईड मध्ये गेलाय? हो, कोणत्या राईड मध्ये गेलाय रे दादा? बघ दादा तर ओरडतोय का? हो, स्वप्रीत. अहो किती छान राईड आहे ती, बस ना.
मी बसू?
तुला नाही देणार ते बसून.
प्रिन्स थांब जरा, बंद झाल्या उतर, थांब थांब.
<laughs>